बदलापुरातल्या शाळेत मुलींवर लैंगिक अत्याचार झालेला होता आणि त्यानंतर बदलापूरकरांचा आक्रोश काल अख्ख्या राज्यानं देशानं पाहिलेला होता. आज आता खबरदारी म्हणून बदलापुरात इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली आहे. बदलापुरात चिमुकलीवर चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ पालक आणि बदलापूरकरांचा उद्रेक काल झालेला होता. बदलापूरकरांनी रेल्वे रुळांवर उतरत नऊ तास लोकल सेवा रोखून धरलेली होती. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करत आंदोलकांना रेल्वे रुळावरून बाजूला केलं होतं. मात्र बदलापूर रेल्वे स्थानकाची आत्ता सध्या परिस्थिती सामान्य असल्याचं दिसतंय. रेल्वे वाहतूकही सुरळीत आहे. दोन दृश्य काल रेल्वे सेवा नऊ तास ठप्प होती. बदलापूरकरांचा संतप्त पालकांचा उद्रेक काल राज्यानं देशानं पाहिलेला होता. चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ फाशीच्या शिक्षेची मागणी करत रेल्वे सेवा रोखून धरलेली होती. त्यानंतर लाठीचार्ज करत या आंदोलकांना अखेर संध्याकाळी पांगवण्यात आलेलं होतं. त्यानंतर लोकल सेवा सुरळीत झालेली होती. सकाळपासून सध्या बदलापूरमध्ये सगळीकडे पोलीस बंदोबस्त तगडा आहे. इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आलेली आहे आणि आता रेल्वे सेवा ही सुरळीत.
Zee चोवीस तास.